नमस्कार, मी Atish Gaikwad, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, जवळजवळ 3 महिन्यानंतर म्हणजे आजची 1 जून 2025 तारीख आहे आणि 3 महिन्यानंतर आपल्याला जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत त्या पाहायला मिळणार आहेत. आणि मित्रांनो, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी असणार आहे की ज्या काही युती आघाड्या आपल्याला खासदारकीला, आमदारकीला पाहायला मिळाल्या त्या पाहायला मिळतील की नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, आजच्या तुम्ही विषयाचं जर टायटल बघत असेल तर अलिबाग मूळ मतदारसंघातील कर्जत जिल्हा सॉरी कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मैत्रीपूर्ण लढतीमध्ये त्याचा सगळ्यात जास्त फायदा हा शेतकरी कामगार पक्षाला होईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं मी टायटल का दिलेला आहे की अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये कुर्डूस हा मतदारसंघ सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ मानला जाणार आहे. अतिशय हाय व्होल्टेज ड्रामा अशा पद्धतीने तिथली निवडणूक आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण की कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख राजा केणी येतात आणि तो जो काही कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघ आहे तो शेतकरी कामगार पक्षाचा पारंपरिक मतदारसंघ आहे. तिथे शेतकरी कामगार पक्षाचे पप्पूशेठ अस्वाद पाटील हे कित्येक वर्ष ते किंवा त्यांच्या पत्नी आलटून पालटून सदस्य राहिलेले आहेत. अजूनपर्यंत काही कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघावरून लाल झेंडा अजूनपर्यंत कधी गेलेला नाहीये. परंतु मागच्या काही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं कशा पद्धतीने शेतकरी कामगार पक्षामध्ये घरातील संबंध बिघडले आणि त्याचा फायदा तोटा शेतकरी कामगार पक्षाला विधानसभेच्या निवडणुकीत पाहायला मिळाला. विधानसभेची उमेदवारी न मिळाल्यामुळे पंडित पाटील आणि अस्वाद पाटील नाराज होते आणि त्याच्यानंतर त्यांनी ज्या काही शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवार होत्या चित्रलेखा पाटील यांच्या प्रचारासाठी ते कुठेही फिरकले नाहीत. आणि नंतर आताच 1-2 महिन्यापूर्वी आपण पाहिलं की पप्पू शेठ सह पंडित पाटील, त्यांच्या पत्नी, पंडित पाटील यांचे सुपुत्र, त्याच्यानंतर पप्पू शेठ पाटील यांच्या पत्नी, हे सर्व भाजपमध्ये गेले. आणि मित्रांनो, भाजपमध्ये गेल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने शेतकरी कामगार पक्षामध्ये जर का अस्वाद पाटील राहिले असते तर भाजप आणि शिंदे गट अशा पद्धतीच्या लढतीचा फायदा हा राजा केणी यांना होऊ शकला असता. परंतु मित्रांनो, तसं काही झालं नाही. आणि ज्यावेळेला अस्वाद पाटील हे भाजपमध्ये आले त्यावेळेला एका कार्यक्रमामध्ये आमदार महेंद्र दळवी यांनी सांगितलेलं सुद्धा आहे की कुर्डुस मतदारसंघाचा उमेदवार हा राजा केणी किंवा त्यांच्या पत्नीच असतील. परंतु मित्रांनो, जर आपण पाहिलं ज्या वेळेला आता का समजा महायुती झाली आणि महायुती झाल्याच्या नंतर ज्या काही निवडणुका असतात ह्या जिल्हा परिषदेच्या, ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. 10 मतदारसंघामध्ये एक आमदार असतो, परंतु इथे 10 मतदारसंघामध्ये 10 वेगवेगळे उमेदवार असतात. प्रत्येक कार्यकर्ता त्याच्या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असतो. त्याच्यामुळे मित्रांनो, जर महायुती झाली तरी काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होतील असं स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे जरी मित्रांनो आपण असं गृहीत धरून चाला की सर्वजण बोलतात महायुती होईल महायुती होईल, परंतु जरी महायुती झाली तरी सुद्धा कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महायुती होणार नाही. तिथे मैत्रीपूर्ण लढत ही निश्चितच असणार, कारण की आस्वाद पाटील मागे यांना हटणार नाहीत किंवा राजा केणी तर मागे हटूच शकत नाही. त्यांनी माझ्या चॅनलच्या माध्यमातून जाहीरपणे सांगितलेलं आहे की पुढील उमेदवार हा कोण असेल. मित्रांनो, ह्या मैत्रीपूर्ण लढतीमध्ये म्हणजे बघा आता महायुती झाली तरी सुद्धा इथे मैत्रीपूर्ण लढत बोललो मित्रांनो तरी सुद्धा ते एकमेकांच्या विरोधातच लढणार आहेत. म्हणजे आस्वाद पाटील यांची मतं आहेत ते आस्वाद पाटील यांना पडणार आहेत किंवा भाजपची मतं, कारण की भाजपने उमेदवार दिल्यामुळे भाजपला पडणार आहेत, जी मतं राजा केणींना पडणार नाहीत. राजा केणी यांच्याकडे फक्त शिंदे गटाची मतं राहतील. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी येते की जो काही इथे विरोधी पक्ष आहे रायगडमध्ये तो आहे शेतकरी कामगार पक्ष. मित्रांनो, शेतकरी कामगार पक्षाचा जो कोणी उमेदवार असेल त्याला निश्चितच त्याचा फायदा होईल, कारण की शेतकरी कामगार पक्षाची मतं विभागली जाणार नाही, तिथं दोन उमेदवार असणार आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, मी अशा पद्धतीचं टायटल दिलेलं आहे की जरी महायुती झाली तरी सुद्धा मैत्रीपूर्ण लढत होईल आणि त्या लढतीमध्ये या दोघांचाही म्हणजे राजा केणीचाही आणि पप्पू शेठ या दोघांचाही नुकसान तिथे होणार आहे मित्रांनो. त्याचा थेट फायदा शेतकरी कामगार पक्षाला होणार आहे, कारण की आपण जर पाहिलं तर लोकसभेला महायुती होती, त्यावेळी शेतकरी कामगार पक्ष तिथे एकटा लढत होता कुर्डुस मतदारसंघामध्ये. विधानसभेला महायुती होती तरी शेतकरी कामगार पक्ष तिथे एकटा लढत होता मित्रांनो. आणि मित्रांनो, असं असताना शेतकरी कामगार पक्ष एकटा लढत असताना सुद्धा 2-3 हजारच्या आसपास तिथे कुर्डुस मतदारसंघामध्ये खासदार असतील, आमदार असतील यांना लीड होता. परंतु मित्रांनो, भाजप आणि शिंदे गट हे एकत्र होते.
परंतु मित्रांनो, जर आता आपण पाहिलं की राजा केणी जर उमेदवार असतील आणि पप्पू शेठ जर उमेदवार असतील किंवा पप्पू शेठ कुर्डुसकडून जर कोण उमेदवार असेल तर मित्रांनो तिथे भाजपची मतं, कारण का भाजपच्या एबी फॉर्मवर ज्या कोणी उमेदवारांनी फॉर्म भरला असेल त्यावेळेला निश्चितच भाजपची मतं ही भाजपला पडतील आणि ऑटोमॅटिकली काही 2-2.5, 2-3 हजारचा मतांचा लीड आहे, फक्त 2-3 हजाराचा मतांचा लीड, त्याच्यापेक्षा कितीतरी अधिकची मतं ही भाजपकडे वळतील आणि राजा केणी यांना कमी मतं मिळतील. त्याच्यामुळे मित्रांनो आता आस्वाद पाटील यांचं सुद्धा सेम आहे. आस्वाद पाटील यांच्याकडे शिंदे गटाची मतं वर्ग होणार नाही, त्यांना फक्त भाजपच्या मतांवर आणि ते आता जे काही शेतकरी कामगार पक्ष सोडून गेलेले आहेत भाजपमध्ये आणि त्यांना जो मानणारा वर्ग आहे त्यांची मतं काही प्रमाणामध्ये त्यांच्याकडे जातील. मित्रांनो त्याच्यामुळे ही काही जी काही एक ताट आहे त्या ताटांचे दोन भाग होतील आणि शेतकरी कामगार पक्ष आहे जो त्याच्याकडे एकच ताट आहे, तिथे दुसरा कोणी उमेदवार शेतकरी कामगार पक्षामध्ये येणार नाही, त्याचा फायदा त्याला सर्वात जास्त होईल. आता मित्रांनो आपण जर असं मला आता काही लोक बोलतील की आस्वाद पाटील हे भाजपमध्ये गेल्यामुळं निश्चितच त्यांचा पारंपरिक मतदारसंघ असल्याने भाजपची म्हणजे शेकापची मतं सुद्धा कमी होऊ शकतात. परंतु मित्रांनो आपण पाहिलं तर विधानसभेला आस्वाद पाटील यांनी अजिबात शेकापचं काम केलं नाही, ते गप्प राहिले, तरी सुद्धा शेकापची जी काही मतं होती ती शेतकरी कामगार पक्षाला पडलेलीच आहे. याचा अर्थ पप्पू शेठ यांनी शेकाप पक्षाच्या विरोधात काम केलेलं नाही आहे असं होत नाही. त्यांनी 2025च्या 24च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेकापच्या विरोधात काम केलेलं आहे त्यांच्या मतदारसंघामध्ये आणि त्यांनी जी काही बाकीची त्यांच्याकडे मतं असतील ती ऑटोमॅटिकली त्यावेळेला महायुतीला गेलेली आहेत. हे आता तर त्यांच्या पक्षप्रवेशानंतर तर आपल्याला तर अगोदरच माहिती होतं, परंतु पक्षप्रवेशानंतर जग जाहीर झालेलं आहे. त्याच्यामुळे मित्र पप्पू शेठ यांची जेवढी मतं होती ती सर्व राष्ट्रवादीचे आमदार, राष्ट्रवादीचे खासदार, त्याच्यानंतर आपले दळवी आमदार यांना पडलेली आहेत. त्याच्यामुळं आता 2-2.5 हजार मतांचा जो काही गॅप आहे तो गॅपाचा फटका ह्या दोघाही उमेदवारांना मिळेल आणि मधल्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा मित्रांनो तिथं फायदा होऊ, ती सीट पुन्हा एकदा शेतकरी कामगार पक्षाकडे राहू शकते अशी एकंदरीत आता परिस्थिती मित्रांनो दिसते. कारण की मी बरेच दिवस त्याच्यावर बोललो नव्हतो, 2-3 महिन्यावर निवडणुका झालेल्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आता युती आघाड्याच्या माध्यमातून उमेदवारी मिळेल, त्याच्यानंतर युती आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी मिळण्याचे स्वप्न बघणारे उमेदवार, त्याच्यानंतर त्यांना इतर पक्षांचा घ्यावा लागणारा पाठिंबा, तटकरे आणि शिंदे गटाचा वाद, त्यामुळे मित्रांनो जिल्हा परिषदेच्या 2025च्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये भरपूर ट्विस्ट येणार आहेत. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की अशा पद्धतीच्या ज्या काही राजकीय बातम्या आहेत त्या मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवला, तुम्हाला याच्यावर तुमचं काय मत आहे तुम्ही निश्चितच सांगा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.